कुठं गेली कुणास ठाऊक आमची सून, हिंडायला निसती भौरंगी. कस काय करायचं बाय, सर कम्या करायचं आता तिला येऊन देच. मॅडम झाली ती, मॅडम आहे मॅडम. मला काम सांगायला आणि ती निसती हिंडायला. लोक बी तसलाच आहे, लोक तरी काय तिला दांडितोय का बोलतोय, खुशाल हिंडू देतोय. छमक छलूला छमक छलू खुशाल हिंडत राहतीन. म्या काम आणि भुसकाट पडलंय माझं, भुसकाट. झाडून काढा, भांडे घासा, धुणं धुवा, सगळंच करा, मॅच करायचं. आणि सून आहे आमची मडमीन. जाते तिकडे भांडे बिंडे घासते, तिला आल्यावर इकडे जापणून टाकी ते ह्या कामात करू परती ती. मीच तरी कोणचं कोणचं करू, झाडायचं बिन झुडायचं बिन भांड्याचं बिन धुण्याचं बिन, काय काय करावं, झाडायचं बिन धुणं भांडेन, मी तरी कोणचं कोणचं करू. जरा तिला बी करून दे ना, झीज मास लावून दे सगळं. भांड हाय का आता हिथं बी राडा राबाटा हाय का नाही, कोणचं कोणचं करू हो. भांडेन कोंडेन सगळं टाकलंय, बाई गेली खुशाल हिंडाय झाडान झुडान, कोणचं कोणचं करू तरी द्यावा. सुन नशिबाला लागलंय सुनकाट, तसलं सुनकाट कोणत्या देशातून आणलंय, धुणं पडलंय, सगळंच पडलंय. मला तर काय करावं ते सुसरा आता, काय करून काय नाही तेच समजा नाही, सुधरा नाही मला ह्या सुनाचं. ह्या सुनाचं काय करावं आणि काय नाही. लोक बी तसलाच, भांडे घासायचे, धुणं धुवायचे, पाणी आणायचे. आणि बाई गेली की सकाळच्याच पारी. आता किती वाजल्यात अजून तिचा पता नाही यायचा. हा भांडे घासा, धुणं धुवा, सगळं करा. कवा येत्यात कुणास ठाऊक मॅडम आता कोणत्या कामाला गेल्या तर. येऊन दे आता मॅडमला. आज मॅडमचा समाचार पाहिल्याशिवाय राहत नाही. आज मॅडमचा समाचारच पाहते. येऊ दे मॅडम आता गावातून. भांडे तसंच, गुराढोराचं तसंच, सगळं तसंच. आज येऊ देस तिला. लय झालं सगळं माझ्याच बोकांडी काम सोडतीन, पळून जाते निघून. कुंकड गावात चालले, इकडे चालले, तिकडे चालले, मसनीचा दोरा आणाय चालले, काय नु कराय चालले, पार्लरला चालले, नटरंगीला नुसतं नटायला आणि पैसा घालवाय येतय. आणि मी मेले काम करू करू, अजून मला भाकर नाही पोटाला. काय करायचं आता, येऊन देशीला. हिची बी सासू होऊन लागते, आजपर्यंत नाही सासू झाले, आता आज हिला खरी सासू दाखविते कशी असती ती. कवर करावा ही कामधंदा, आम्हाला नाही वय काय सुधरत. काम बी का डबल डबल व्हायला लागलंय ही, पाणी त्यात आणि भांडे त्यात. बघ आता वाढाव्याच कसं काय आहे ही. आल्या का नाहीत मॅडम अजून? माझं सर ध्यान मॅडम कडे लागलंय वाटाला, रस्त्याला कवा येईन म्हणून. नाजूक बिजली आमची. सट आले की आता भांडे ठेवीन, तिला सगळं काम बी मी पूर्ण कोणचं करीत नाही. मग मी बी आता बघते तिच्याकडं. आता धुणं पडलंय इकडं, हा धुणं धाणं परत भरायचं करायचं, कवर करावा एकटीन तरी.
धुणं तसंच साशिवलंय तिने ढिगारा भरून. काय रे देवा सुन, घरात घाण दारात घाणन बाई मी गोरी पान. ह्या सुनाच्या पुढं काय करू आता? नुसती गोरी पान मला बघायची आली ती सुन आता. सगळ्या घरात घाण आणि बाई गोरी पान आमच्या घरात. काम करावा का बसून राहावा त्याचा बी मला लय शिना आला आता, काय करू तरी. हे वैताग तर आलाय, भाकर नाही पोटाला, टेन्शन आलंय. बाई जाऊन गावात बसली. आल्या बघा. चल आता ही आली, मी जाते माझं वाटोळ करते बाहेर जाऊन, हिला काम उरकू देते. आली बाई मॅडम आली आता खाया प्यायला आई ती.
आत्या कुठं निघाल्यात?
का हो?
मला जेवाय कोण वाढीन?
तू आलीस गावचं धुणं धुवून, मला धुवून दे नाही घरचं धुणं. आत्या कुठे चालला मला जेवाय वाडा, मी तुझी नोकरी नाही काय वय ग? आ
हाय का ते धुना का धुईनात, पर आधी मला जेवाय वाडा. चला.
चल बरं तुला जेवाय वाढीते मी. थांब काहीतरी सापडत आहे का मला. चल जेवाय वाढते, तू आली ना मोठं काम करून, चल जेवाय वाढते तुला.
आयो
चल चल जेवाय वाढते, जेवाय वाढायचंय तुला.
आयो आयो
मी लय काम केलेलं आहे आणि जेवाय वाढू तुला होय ग?
आयो
हा मी जेवाय वाढू तुला जेवायला?
आ- आओ आओ जेवाय जेवाय कुठं म्हणलंय म्या?
जेवण बी माझ्या हाताने घेती. हा
आज काय झालंय? पिसाळ कुत्र चावलंय का काय?
जेवाय वाढायचंय तुला मॅच, तुला हात नाही?
पिसाळ पिसाळ कुत्र चावलंय काय?
हा पिसळ कुत्र म्हणजे सारं काम म्या केलंय. आव आणि आत्या मला जेवाय वाडा की हो, तू काय माझ्यावरची मॅडम आहे?
मग काय होतंय? मी मग
मग मग म्हणू नकोस, माझं डोकं हलवू नकोस. मला धुणं तू गावचं धुणं धुवून आली, मला धुणं पडलंय, भाकरी पडल्यात, भांडे पडल्यात, आणि वरून तुझं सगळं करायचं म्या.
काय केलंय बरं खायला?
अगं काय हाय ही घरात घाण दारात घाण आणि बाया मी गोरी पान.
हायच गोरी पण.
मग तिकडे देख ना देवा भीतीवर ठेव तुझा गोरा, पण मला तू चिडवू नको.
म्या काय केलंय म्हणते? जेवाय वाडा नुसतं म्हणलंय बरं का.
तसल्या चिडीला घालू नको मला. म्या सक्का धरून लय कामाचा उपसा उपासलाय.
कोण उपसा म्हणलं होतं?
हा तसलं मला चिडीला घाल नको, हळूच बोलू नको.
कोण उपसा म्हणलं होतं?
बया गय तुझं तोंडच बंद तरी म्हणती जेवाय वाढ.
मला जेवाय वाडा.
अगं तुझे हाती मोडल्यात का? हे हात आहेत ना मोडल्यात का तवा?
आ
घे ना आणि जेव, माझ्या डोकं नको हलवू.
तुम्ही काय लसूण करून आणायची? काय लसूण करून आणायची?
मग तुला जेवाय वाढाय केलंय का? मला घरातलं दारातलं गोठा शेरडा हे ते झाडायचं करायचं आणि तुला बी जेवाय वाढायचं.
शहर मधली सून पाहिजे होती तुम्हाला, शहर मधली सून.
शेरमधली ही गोरी पान आणि घरात घाण वय, ही साऱ्या घरात घाण तीच झाली या गोरी पानची.
बरं काय का असं मला जेवाय वाडा.
अयो देवा कर्मा, काय करू आता?
डोकं दाबत दाबून देते संध्याकाळी.
तरी म्हणती जेवायच वाडा, माझं एवढं डोकं ही झालंय तरी म्हणती जेवायच वाडा. नको का बाई, सर बाजूला तिकडे, शहरातली बाई आहेस ना तू, सरक तिकडं.
नरड दाबून मारून टाकावं एकदाच.
बघ आता ह्याच्यामुळे ही शहरातली केली, नरड दाबून मारून टाकायला. माझं एवढं कामधंदा म्या करायचं आणि माझ्याच नरड दाबी ती काय बाई दुश्मननी.
आत्या तुम्ही काय करता बरं घरी बसून काम तरी?
हा काय करता?
हा मी जेव्हा जॉबला जाते तेव्हा घरात दोन पैसे आणते, तेव्हा आपण किराणा बाजार आणतो, त्याच्यावर खातोत ना. तुम्हाला मला जेवण वाढायला जड जाईल.
अग तू किराणा आणती, कामाला जाती आणि का कशाला तसलं जॉब, मला जॉब म्हणता येत नाही, मी काम म्हणते. तू कामाला जाती, जॉबला जाती, फॅशनचे कपडे आणती, काय नुक करती, सगळं करती, मग काम करू करू माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटती का?
आता हे मिऱ्या कशा वाटीत आहेत मला माहित नाही, ते बी वाटून देईन मी.
मग तुझा जॉबला जाती म्हणून दिसत आहे, माझं इरबळ ही काम दिसतंय का? जेवाया बी वाढ म्हणतीस, मग मला काय वाटन?
पर द्या ना, आता मी काम करते ना बाहेरचं.
मग बाहेरचं करते म्हणून मला काय करू मी? माझ्या जीव देऊ का तो पुढं?
मला ते पर जेवाय म्हणलं द्या ना तुम्ही, आता काय जाऊ द्या तिकडं.
आली का आली का जेवणावरच? तुझ्या तुझ्या हाताखाली करून मी ना आंबून गेले, मला वैताग आलाय ग बाई, तू ना आमच्या डोक्यावर बसलीस आता.
आणि खुशाल मी एवढं काम करून मला मारितात.
काय काम केलंस तू?
किती बाहेरचं काम करते मी, जॉबला जाते आताच म्हणलं नाही वय.
अगं तो जॉब तिकडचा राहून दे, ह्यो बी जॉब बघ ना घरातला.
काय बघायचंय घरात?
घरातला जॉब, भांड कोंड भाकरी कालवान, तुला घर नाही बघायला लावलं, म्या काम धंदा बघायला लावला ए दुश्मननी.
सगळ्यात मोठी दुश्मन तर सासूच आहे.
मग काय आहे तर? अगं जरा काम करायचं शिक ना.
मला मारिता का म्हणून?
मग माझ्या डोकं का हलवी तो सगळं काम पडलं, ती भाजी सुद्धा उघडी बघ. आणि जेवाय वाढ म्हणती, देखना दिवाण भीतीवर ठेवा.
असा कोण होत घरी? कोण होत घरी भाजी झाकाय? तुम्ही होतात. मारू हाणू नका, माणसं ऐकत आहेत बाहेर.
किती चाठाळाचं तोंड चाललंय बाय परत बी. हं लबाड ती लबाड आणि दुसऱ्यावरच.
मला मला स्वयंपाक येत नाही, मला भांडे येत नाहीत, मला धुणं येत नाही, मला फरशी पुसता येत नाही, मला फक्त कंपनीतले काम येते.
हा ना, तू लग्न करून येत आणि का नाही म्हणली मला का नाही म्हणली तशी?
मी सगळं फोनवर रात्राची बोलत होते तुमच्या लेकाला, तुम्ही सगळं सांगून बसले.
नाही तुझंच खरं आणि आमचं सगळं खोटं. तो लेकाला माया लेकाला सांगून बसली आणि मला दाशी करून ठेवली घरातली.
काय होतंय मग, मी बी शिकन हळूहळू. आता कोण तुमचा लेक कामाला जात नाही, तुम्ही कामाला जात नाही, सासरा कामाला जात नाही, एकटी मी जाते. तुम्ही उलट माझ्या पाय धुवून प्या पाहिजे.
आणि इकडे तुझे पाय बघू बघू तुझे पाय, पायच मोडून टाकते, धुवून टाकायचे का मोडून टाकायचे?
नाही नाही तसं नाही.
टाकते, मोडूनच टाकते तुझे पायच मोडून टाकते. तू तीनदा तीनदा मला चिडवून तशीच म्हणती तू देखणी म्हणून मला तुझ्या हाताखाली ठेवलंय का कामाला? मी काय पाप केलं एवढं?
कुठं कधी कोण म्हणलं?
हम्म माझ्या लेकाने सर तुझं काम करायला लावलं आणि वरून तू आली की तुझी सुट्टी झाली की तू मला म्हणती मी हे करणार नाही ते करणार नाही, माझ्या हाताखाली करा, मला जेवण वाढा. अगं तू मॅडम झाली मग माझ्या उपकाराला झाली का?
मी कुठं म्हणलं तुमच्या उपकाराला झाले म्हणून मी मॅडम?
काढ की नाही पाय मोडीन मी, मला राग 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 आला तर सांगते.
नाही नाही, पाय बी मोडू नका, कशी जाईन बाहेर मग मी? हा
हा कशी जाईन बाहेर आणि कशी कामाला जाशील ते तुझी तू बघ मग.
तुम्ही कमवा.
कमवून तो माया लेक, तुम्ही कमवा, कमवून जाणार आहे.
कुठं जात ते काळ तोंड?
अगं तू कमवाय जाते म्हणून माझ्या डोक्यावर बसायला लागलीस की पार डोक्यावर बसलीस.
काळ्या तोंडाचं, काळ्या तोंडाचे.
काळ्या तोंडाची मी मला म्हणते काय काळ्या तोंडाची?
तुम्हाला नाही.
हा काळ्या तोंडाची कुणाला म्हणली परत नाही म्हणते तू.
आयो हो मम्मी, तुम्हाला
पान पलटीन धडा दुसरा करते का नाही?
तुम्हाला नाही म्हणले आता, मी तुमच्या लेकाला म्हणले.
पान पलटीन धडा दुसरा करायचा नाही. मायापाशी पुढे गेले की बुडबुड करते, पुढे गेले की बुडबुड करते, तसलं करायचं नाही.
मला बुडबुड करता येत नाही, मी बोलते फक्त.
बोलती फक्त तोंडाला तोंड देऊन जाते मपली बाहेर.
जातात काय मग धुणं धुयाला?
हाय का हाय का आता काय करावं ह्या पंचटाच्या पुढे रे द्यावा.
आय आत्या, अहो बाहेर नका जाऊ, मला जेवायचंय म्हणते मी.
हाय का जेवायचंयस तुला अजून?
आ अय
जेवण जेवणच करून मरायला लागली माया माग.
खायला देत नाही बाई, असली कसली सास आहे.
माझ्या कोळीला गौर घालायला असली गोरी पानसून भेटली. गोरी आली बाया माझ्यापाशीच गे बा.
फिल्टरचं पाणी आणलं होतं का सकाळी? पाणी प्यायचंय, बोरचं पाणी पिऊ वाटाना.
मला असल्या पंचाटाला बोलून बोलून कोरट पडली. काम तर राहिलं पण तू आली की तू परत उलटा कजा चालू केलास.
तुम्ही धुणं धुत धुणं धुया, आपण दोघी जाऊ. तुम्ही धुणं धुत धुणं धुवा, मी बघत बसन.
हा ना, तू बघत बसणार.
हा हा
मग ह्याच्यामुळे तर टाळकं फुटायला लागलंय माझं. तुम्ही धुणं धुवा आम्ही बघत बसणार, तुम्ही धुणं धुवा. येते कशाला माझ्या संग? मला पाय आहेत ना, माझे पाय मोडते का एकटी गेलं तर?
बघायला बघायला.
अगं असली सून देवाला कुणाला भेटावं नाही रे देवा परमेश्वरा, नवस करून बी नवस करून बी अशी सून भेटावा नाही.
तुमच्या लेकाने किती मंगळवार धरले मी भेटाव म्हणून.
हा ना, ह्यो सुंदर देवा भेटावा म्हणून.
हम्म हा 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 आता कसं बोललात बरं माझ्या सासू सारखं.
हाय का नाही? सुंदरता आहे तू, सुंदरता. सर सर पलीकड सर, पलीकड सर. गोड बोलून परत जेवण वाढून काम करून घ्यायला बाई. तू ह्या रूपावरच भुलवलं माझ्या लेकाला बिन मला बी घुलवायला लागली कामासाठी. असं तो ह्या रूपावरच घुलवायला लागली बाई. तू लेकाला घुलवलं असेल मला घुलवायला लागली, हाताखाली करून घेतेस असं घुलवून घुलवून.
कुठं घुली ते मी तुम्हाला?
हम्म नाजूक बिजली
मग तसंच म्हणायचं नाजूक बिन
सर गय बाई, नाजूक बिजले सर. मला लय टेन्शन आलेलं आहे. मला तुपली तू जाऊन जेव, तू हापिसून आली आणि टोपून आली म्हणून तुपली तू जेव, मला नको जेवायला लाव म्हणाय जेवाय.
आहे ना. आपण दोन
तुला गोड बोलाय बी येतं ग, पण काम नाही येत असं करता मनाने.
हे आपल्याला असं उचलून इकडं ठेवत असं येत नाही बाबा.
नाही ना, तुझ्या माय बापाने तेवढी शिकवण लावली सासूकून घे करून म्हणून.
शिकवण नाही ती बी लावली मला, फक्त म्हणते सासूची करीन ते बघायचं एवढंच म्हणलेली.
हा ना, एक गॉगल काढ खाली पडन आणि काम करायला लाग जरा चना चना. हे झिजव जरा आमच्या.
तिथं करते ना मी काम, कंपनीमध्ये काम करते जॉबवर माझ्या मी करते मी.
कुठं काय काम करते तिथं?
आता जे येईन ते करावं लागतंय. येड्यात का काय तिथं काय सोपं असतंय बाई.
हा ना,
आणि तिथून येऊन घरी करा म्हणतात.
तिथं लय काम करते तू. कंपनी उचलून दुसरीकडे मारते का काय?
नाही एवढं नाही येत, एवढं उलट बोलू नका.
नाही मला वाटतं उचलीची सासीन लय काम करते म्हणल्यावर का तर तुला घरात इतकं होतंय म्हणल्यावर. मी उलट बोलते काय?
हा हा
हा अगं विचार कर जरा जीवाला की सासू आपली किती काम करते घरात, भांड धुणं पाणी हे, आणि वरून ती आली की आपण जेवाय मागणार, मग आपल्याला लाज पाहिजे जरा, असा विचार कर.
एक तर लोक बघत आहेत. ते बघा म्हातारा बघत आहे धोत्रावाला कवाच्याने, तुम्ही वरडू वरडू.
त्या म्हातारा म्हणतोय लय सुनाने आती चालवलंय सासूवर.
नाही नाही प्याल्यात थोड्या.
मी अगं बाई काय बी म्हणत कशी बसती ग बाई, हिने माझ्या डोकंच आजलंय घालवलंय, कसलं असतं ती पियाचं?
आ थोडस ते घरात कलमा आपला झालेला मारलेला हाणलेला ऐकू गेला असं, गपची बस.
हा लय पंचाटच आहेस बाय तू, पंचाट.
हाय का?
हम्म पंचाटच आहे बिना साखराचं पंचाट झार.
बिना साखराचं कसं असतंय, साखर टाकून गोड करा मग मला, चला घरात.
काय घरात न्यायचे परत तुला हाणू काय घरात नेऊन मग? चला घरात, चला घरात,
हानू म्हणू नका ना, माणसं ऐकते तिथं म्हणा.
चला घरात. कशाला घरात चला? तुला भाकर वाढायसाठीच घरात चला. अगं तुझ्या हाताने घेऊन खा की, तू काय एवढं सर्वी ती लोकाला?
कढई कढई काळी जरा चुलीवर भा- भाजी केलेली, हात भरायचा नाही होय. त्याच्यामुळे मागापासून म्हणते गॅसवर केला असतं तर लगेच खाल्ला.
मग तुझा हात भरतोय ना, तू भाकर खाऊ नको, खाऊ नको, तू उपाशी राहा.
हा.
कढईने हात भरतोय तर भाकर खाऊच नको, उपाशी राहा.
मला तसं नव्हतं म्हणायचं, मला तसं नव्हतं म्हणायचं.
हम्म
कढईने तुम्ही जर थोडस दिलं तर काय होईन बरं, कुठं झिजून पडन तुमचा हात.
तुझ्या हाताने घेताना मोडत्यात का तुझे हात बोट? हम्म कंपनीत काम करताना नाही मोडत, घरात भाकरी कालवण घेऊन खाताना मोडतात.
नाही. अयो लय दुखायलेत आत्या, लय दुखायलेत हात,
सर तिकडे पंचाट सर, पंचाट आहेस पंचाट.
लय दुखायलेत हात. चला बरं,
ते दुखून दे नाही तर तुकडं पडून दे तिकडे लांब सरक.
हात लय दुखत तो.
अगं हुना पलीकड काय तो पंचाटपणा लावलास, चल हो तिकडे चालती, चल.
सासू कायला झाली बाया माई. आत्या मी काय म्हणते,
सासू काय अगं जा ना तिकडं पलीकड हो ना, चल.
तुम्हाला तुम्हाला गिफ्ट आणले, गिफ्ट
ते गिफ्ट नगन गिफ्ट नग मला, कसलं गिफ्ट आहे ते?
गिफ्ट आणले, सासूला द्यावं लागत आहे म्हणते तर. असं भारी गिफ्ट आणलंय का नाही मी तुम्हाला खरं सांगते.
बाया काय करायला लागली ही?
बोटाची साईज बघते व.
ए हातबीत मोडशील माझा, तुझं काय सांगावं बाई तू
तुम्हाला गिफ्ट आणलंय मी लय भारी.
गिफ्ट पण तुला जेवायचीच माझ्या हाताने.
हा हा अं, तुमच्या हाताने जेवायची, तुम्हाला गिफ्ट द्यायची.
हम्म
विचारा ना काय गिफ्ट आहे.
काय आहे गिफ्ट?
हा
काय
खरं सांगू, राग राग करणार नाहीत ना?
हम्म हम्म
तेवढ्या बॅगीमध्ये दोन साड्या नवीन आणल्या, तेवढ्या येते आता धुवून टाका बघा. आयो
उठ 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 उठ. बॅगी मधल्या साड्या आणि गिफ्ट आणली, गिफ्ट आणली म्हणलं काय हात चोळायला लागली. मी बी जरा हिचं पाहत होते, काय हिने मनानेच गिफ्ट आणली बाया सासूच्या जीवासाठी, आणि तेवढ्या बॅगीतल्या साड्या धुवून लाज आहे का तुला?
दोन साड्या मग एक तुम्हाला आणि एक मला.
धुयाला न्यायचं म्हणतीस तू?
तुम्हाला एक आणि मला एक. नवीन साडी घालीत नसते, धुवून आणा म्हणलं. येतानी
अगं तुझ्या जुन्या साड्या धुयासाठी तशी म्हणायला लागलीस तू. चाठळ काय बोलतीस तुला, लई चाठळपणा येतोय.
काय कळत हाय ना, मला तसं नव्हतं.
हा
बरं चला जाऊ द्या घरात.
जा तुपली नका तुपले जा आणि तुझ्या हाताने भाकरी खा आणि तुझा देखना दिवा तिकडे जा, माझं मला करून.
आत्या आत्या गोगल फुटन म्हणते बर का, गोडीमध्ये सांगते गोगल फुटन.
ते गॉगल वय तुझा एक दिवस सापकीने आपटी ते त्या गॉगलवर शायनिंग, त्या सगळ्या रुबाबावर शायनिंग, ते माझ्या लेकाला काहीच कळत नव्हतं.
हा.
हे असला देखना दिवा आणायला
आ, ह्याच्यावर तर लेक तुमचा फिदा झालाय.
ह्याच्यावर तर लेक तुमचा फिदा झालाय.
नाचले का मी अशी अशी करून?
मग अशी करून म्हणतीस तसला असं वाकडं वाकडं तोंड करून
कोणच्या जन्मी सासू असली भेटाव नाही.
तो का आता चुटक्या वाजून ए ते understand म्हणले की लाकूड काढीन मी.
Understand better understand
ती टॅन टॅन तसलं काय मला असं कळत नाही. अरे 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 हिच लईच वाढले आता.
understand you better understand.
अंडर अंडर काही टॅन अंडरस्टँड काय आहे ती मला येत नाही ती.
Stand आपल्या सायकलचं स्टँड.
हा
हा असं सांगावं लागतं ह्यांना गायबान्यांना.
अगं बाई आम्ही काय बने का काय बोलले तू हळूहळू?
आहा नाही नाही आपलं
तू माझ्या तोंडाला का लागती पण का लागती? माझा दिमाग हलवून ठेवलं. घडीत गोर बोलती, घडीत ही करती, घडीत काय करती. तुझ्या मनात काय आहे
तुम्ही मला लय आवडता.
का मग कशी आवडते? तुझ्या हाताखाली केल्यावर आवडते हा ना?
हा हा
सगळं हाताखाली केलं की आवडते आणि तशी आवडत नाही.
हा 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 हा
अंडर तवर मग असं असं चुटक्या वाजून मला बोलती.
काय
हा ते अंडरस्टँड काय म्हणतात
काही म्हणी जाऊ नका, माणसं हसते हिताले तिताले. मी असं म्हणलं अंडरस्टँड you better understand.
बघ बघ अंडरस्टँड बघ हे असलं म्हणते आणि काही म्हणे जाऊ नका म्हणते मला.
तुम्हाला काय करणार आहे आपलं
अगं ही इंग्लिश मला कुठे येते?
सायकलचं स्टँड म्हणा तुम्ही, नाही तर आपल्या स्कूटीचं स्टँड म्हणा तुम्ही, पर स्टँड म्हणा
मग ते अंडरस्टँड काय आहे?
तुम्ही काही म्हणिता. जाऊ दे तिकडे, चला भाकर वाडा. सासू माझी लय खट्याळ भारी.